सांगोला येथे सोमवारी शेतकरी मेळावा डॉक्टर बाबासाहेब देशमुख. शेतकरी मेळाव्यासंदर्भात शेतकरी कामगार पक्षाची बैठक संपन्न. सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या सांगोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भव्य शेतकरी मेळावा आयोजित केला असून या मेळाव्यास शेकापचे चिटणीस भाई जयंत पाटील उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यास कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केले. अकरा मार्च रोजी होणाऱ्या शेतकरी मेळाव्यासंदर्भात शेतकरी कामगार पक्षाची बैठक काल गुरुवार दिनांक सात मार्च रोजी सांगोला सूतगिरणी इथे संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मारुती आबा बनकर यांनी भूषवलं. यावेळी चिटणीस दादासाहेब बाबर, डॉक्टर प्रभाकर माळी, मारुती लवटे, शंकर चौगुले, सनील सुनील चौगुले, महेश बंडकर, किशोर बनसोडे, नंदकुमार शिंदे, प्रदीप मिसाळ, शिवाजी वनमाणे, माजी कृषी अधिकारी हराळे, नंदकुमार शिंदे, मारुती ढाळे, कल्पनाताई शिंगाडे, गजेंद्र कोळेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करून शेतकरी मेळाव्याच्या संदर्भात मार्गदर्शन करून मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. यावेळी मोठ्या संख्येने शेकापचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.